Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तारीख 19 ऑक्टोबर 2025. मला आठवतं, मी जामखेडमध्ये होतो आणि शेतकऱ्यांच्या स्टोऱ्या कव्हर करत असताना मला फोन आला आणि फोनवरती संबंधित सोर्सने मला दोन पत्र पाठवली. पत्र कोणती होती तर कर्नाटकातल्या चिकोडीतल्या रिद्धेश्वर अर्बन बँकेचं आणि दुसरं पत्र होतं ते म्हणजे बुलढाणा अर्बनचं. ही दोन पत्र पाहिल्यानंतर क्लिअर झालं की पुण्यातल्या मॉडेल कॉलनीमध्ये ज्या HNDच्या प्रिमायसेसमध्ये मी आता उभा आहे, यातल्या बोर्डिंगच्या संपूर्ण व्यवहारामध्ये ज्या बँकांनी 70 कोटींचं लोन दिलंय, या बँका यांनी बोजा उतरवण्याचं पत्र होतं आणि ते आता व्यवहारातून बॅकआउट होत असल्याचं क्लिअर झालं. 19 तारखेपासून सुरुवात होते, त्यानंतर पुढे 20 तारीख उजाडते. 20 तारखेला मुंबईमधल्या चॅरिटी कमिशनरकडे सुनावणी लागते. सुनावणीमध्ये स्टेटस को मेंटेन करायला सांगतात. तिथून 24 तारीख पुढे येते. 24 तारखेला सकाळी चॅरिटीचे पुण्याचे धर्मदायाचे जे इन्स्पेक्टर्स आहेत हे इथे येतात, जागेची सगळी मोजमाप करतात, मंदिराचं माप घेतात, त्यांचे त्याच्यावरती फाइंडिंग लिहून काढतात आणि त्याच रात्री केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे थेट मुंबईत पोहोचतात, वर्षा बंगल्यावर जातात, तिथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. अर्थात त्यांनी कारण वेगळं सांगितलेलं जरी असलं तरी सुद्धा तिथून 25 तारीख उजाडते. 25 ऑक्टोबरला मुरलीधर मोहोळ परत याच प्रिमायसेसमध्ये येतात. तिथे त्यांना जैन बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. ते इथे येतात, गुरु महाराजांना भेटतात, पण नागरिक मात्र कंटिन्युअस घोषणाबाजी करतात. इथून 26 तारीख येते. 26च्या रात्री राजू शेट्टी प्रेस घेतात 11:30 वाजता आणि तोपर्यंत माध्यमांमध्ये बातम्या आलेल्या असतात की विकासक विशाल गोखले यांनी ईमेल ड्राफ्ट केलाय ट्रस्टींना, ते या सगळ्या प्रकरणातून बॅकआउट व्हायचं म्हणतायत, झालेली सेट डील, झालेलं खरेदी खत रद्द करायचं म्हणतायत. आणि तिथून आत्ताची 27 तारीख येते, ज्यावेळी मी पुण्यात व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि मुंबईमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी कोण तर परत एकदा मुरलीधर मोहोळ आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ही क्रोनॉलॉजी लक्षात राहिली नसेल तर परत एकदा ऐका. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच हा घटनाक्रम सांगण्याचा मूळ हेतू आहे की याच्या पाठी याचे सगळे संदर्भ आत्ताच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत आणि ते संदर्भ समजून घेतल्यानंतर गेल्या 7 ते 8 दिवसामध्ये ज्या पद्धतीने नाटकीय दृष्ट्या असा घटनाक्रम घडलाय त्याच्या पाठीमागे पडद्यामागे नक्की काय काय गोष्टी घडल्या हे समजून घेण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ. दोन्ही बँकांची पत्र नीट वाचल्यानंतर कळतं की बँकेने तिथल्या सहाय्यक निबंधकाला हे लिहिलं आहे की आम्हाला संबंधित प्रॉपर्टीवरचा बोजा हटवायचा आहे. बोजा हटवायचा म्हणजे काय की ज्यावेळी ही प्रॉपर्टी मॉर्गेज झाली, ती मॉर्गेज झाल्यानंतर जेव्हा तिचं तारण त्या सगळ्याचं झालं, ती मॉर्गेज झाल्यानंतर जेव्हा लोन क्लिअर केलं जातं त्यानंतर बँका त्या जागेवरचा स्वतःचा हक्क जो असतो अबाधित आधीचा तो हक्क काढून घेते. पण लोन क्लिअर झाल्यानंतर झालेलं नसताना सुद्धा हे आधीच पत्र देण्यात आलं आणि बँकांनी या सगळ्या व्यवहारातून माघार घेतली. तिथून ज्यावेळी 24 तारखेपर्यंत आपण येतो त्यावेळी 24 तारखेला इथे इन्स्पेक्टर येतात, सगळ्या गोष्टीची <clears throat> चौकशी करतात आणि या सगळ्यामध्ये आणखी एक घटना होते. ती घटना अशी आहे की केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे वर्षावरती पोहोचतात, रात्रीचे पोहोचतात, कोणाला ह्या घटनांची सगळी माहिती नसते आणि माध्यमांमध्ये ज्यावेळी बातम्या येऊ लागतात त्याचं स्पष्टीकरण ते असं देतात की या नोव्हेंबर महिन्यापासून खासदार चषक सुरू होत आहे, त्या खासदार चषकाचं निमंत्रण देण्यासाठी मी पोहोचलो होतो. आणि अर्थात सांगण्याची गोष्ट झाली, मीन्स आपण असं म्हणू की बिहाइंड the curtain किंवा इंडोर कॉन्व्हर्सेशन मध्ये एक्झॅक्टली काय झालं या गोष्टी जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते यासाठी की त्याच्याच दुसऱ्या दिवशी इतके दिवस जे मुरलीधर मोहोळ इथे व्हिजिट करायला आलेले नव्हते त्यांच्यावरती आरोप होत होते. मुरलीधर मोहोळ यांनी आरोपांचं खंडन करत हे सांगितलं की गोखले माझे पार्टनर होते आणि मित्र आहेत, म्हणजे मित्र आहेत त्यांचे अजून सुद्धा. असं असताना सुद्धा सगळ्यात महत्वाचं काय होतं की ऑन पेपर कोणाकडे एव्हिडन्स नाही असं वारंवार मुरलीधर मोहोळ म्हणत होते आणि या सगळ्याशी माझा काहीही संबंध नाही असं ते वारंवार क्लिअर करायचा प्रयत्न करत होते. पण 24 तारखेला रात्री मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाल्यानंतर 25 तारखेला मात्र मोहोळ इथे स्वतःहून आले, सगळ्यांसमोर त्यांना बोलावं लागलं, इथल्या लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर तारीख उजाडली ते म्हणजे 26ची, जेव्हा गोखले हे जे मुरलीधर मोहोळ यांचे मित्र आहेत असं ते सांगतात, त्यांनी स्वतः या सगळ्यामध्ये एक मेल ड्राफ्ट केला. मेलमध्ये 2-3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या त्यांनी सांगितल्यात आणि हे सगळं प्रकरण त्यांनी चॅरिटी कमिशनवरती शिकवण्याचा कसा प्रयत्न केलाय याचा सुद्धा आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. आणि ते यासाठी की प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या लेवलला एक मस्त नरेटिव्ह गेम खेळतोय तो काय आहे समजून घ्या. गोखलेंनी सांगितलं की despite having followed the entire process strictly in the accordance with the order honourable charity commissioner dated 4 April 2025 ची जी ऑर्डर आहे तिच्यानुसार आम्ही केलेलं आहे, पण several false and misleading rumours have been circulated in the public domain. लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी पसरवल्या, काही रुमर्स पसरवले, अफवा पसरवण्यात आल्या, असं सगळं झालं. त्यामुळे suggesting irregularities in the transaction and attributing motive that are entirely untrue, खोट्या पद्धतीच्या गोष्टी या सगळ्यामध्ये सर्क्युलेट करण्यात आल्या आणि काही चुकीचे इंटेन्शन्स आणि मोटिव्ह होते. त्यानुसार baseless allegations have caused serious damage to my professional reputation and image. माझ्या उद्योगधंद्याला, माझ्या जो काही बिझनेस आहे त्याला याच्या रेप्युटेशनला या सगळ्यामुळे तोटा होतोय, त्याला त्यामुळे धक्का पोचलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की हा जो सोशल अनरेस्ट आणि misleading among the certain members of the community, so एका स्पेसिफिक समाजामध्ये माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्यात आल्या, पण त्यांनी 3 वेळा सगळ्यामध्ये ऑनरेबल चॅरिटी कमिशनरचं नाव घेतलंय. त्यातला तिसरा उल्लेख असा आहे की I wish to place the record that I have always acted transparently in the good faith. The transaction was conducted through a fair open tender process under the valid sanction of honourable charity commissioner. त्यांचं असं म्हणणं आहे की धर्मदाय आयुक्त यांच्या अंतर्गत आम्ही लिलावही फेअरली केला, ट्रान्सपरन्सी मेंटेन केली. त्यानंतर त्यांनी जे पत्र दिलेलं होतं 4 तारखेला एप्रिल महिन्यात चॅरिटी कमिशनर 2 आठवड्यात या सगळ्या गोष्टी फाईल क्लिअर केलेल्या होत्या. त्यांच्या सांगण्यानुसारच आम्ही हा संपूर्ण व्यवहार केला. आणि मग गोखले जो काय अंगुली निर्देश करायचा प्रयत्न करतायत तो ह्या अगदी पत्रामधून इंडिकेट होतोय. इथून 25 तारखेला ज्या दिवशी इथे रोषाला सगळं सामोरं जावं लागलं तेव्हा केंद्रीय मंत्री यांचे मित्र आले होते. 26 तारखेला संपूर्ण रात्री ड्राफ्ट आउट केलेलं पत्र आलं. पण आता या पुढची खरी मेख आहे तर विकासकाला म्हणजे गोखलेंना ह्यामधून विड्रॉ करायचं का, तर त्यांना करायचं असं ते म्हणतायत. पण मूळ मुद्दा असा आहे की ट्रस्टींसोबत झालेलं जे सेल डीड आहे 230 कोटींचं, ते 230 कोटींचं सेल डीड मधले ते पैसे ट्रस्टींना आता माघारी देणं आवश्यक आहे. एस्पेशली त्यावेळी जेव्हा ट्रस्टीजने परस्पर विकासकांसोबत जाऊन ही जमीन विकली असा आरोप त्यांच्यावरती होतोय. तो यामुळे होतोय की पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे, चॅरिटी कमिशनरचा ऍक्ट आहे, त्याच्या अंतर्गत तुम्ही जमीन विकू शकत नाही. हे असं असताना सुद्धा या गोष्टी घडल्या आणि त्यामुळे मधल्या काळात जे स्टेटमेंट काढलेले होते त्या स्टेटमेंटमध्ये हे दिसले आहेत की ट्रस्टचे काही पैसे वालचंद ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज त्यांच्या याच्यामध्ये वळवण्यात आले आहेत व त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांनी वळवण्यात आले. आणि दोन्हीकडे वेगवेगळ्या एंट्रीज सुद्धा त्यांनी केल्याचं दिसतंय. एकीकडे इनसिक्युर्ड लोन, अनसिक्युर्ड लोन दिसतंय, एकीकडे लँडसाठी घेतलेलं लोन दिसतंय. अशा क्रॉस एंट्रीज पण तिथे झालेल्या दिसतात. असं असताना आता संपूर्ण आपण असं म्हणू की आता चेंडू कोणाच्या गोटात आहे तर तो ट्रस्टीजच्या गोटात आहे. पण ही क्रोनॉलॉजी मी जी तुम्हाला सांगितली त्या घटनाक्रम एक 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 बघत गेल्यानंतर कळतं की ज्या पद्धतीने सरकारवरती आणि स्पेशली भाजपच्या नेत्याची इन्व्हॉल्वमेंट ह्या सगळ्यामध्ये जेव्हा हे सगळे नेते या सगळ्यामध्ये बोलू लागले त्यावेळी ही गोष्ट आली की सरकारवरती प्रेशर माउंट झालं. ते माउंट झालेल्या प्रेशरमधून ह्या सगळ्या भेटीगाठी झाल्या आणि मग एक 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 घटनाक्रम असा पुढे गेला आणि 26 तारखेपासून 27 उजाडली आणि 27ला केंद्रीय गृहमंत्री ज्यावेळी मुंबईत येत आहेत, कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, त्यावेळी त्यांना रिसीव्ह करायला परत एकदा केंद्रीय मंत्री पुढे गेले. आता दोन बँका यातल्या इंटरेस्टिंग यासाठी आहेत की याच दोन बँकांनी आधी गोखलेंना माझ्या माहितीनुसार 250 कोटींचं जवळपास कर्ज दिलेलं होतं, त्यामुळे ते NPA झाले, म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट ते मध्ये ते कन्व्हर्ट झालं. तिथून आणखी 25 कोटींचं एक्सेसिव्ह त्यांना कर्ज देण्यात आलं. हे नक्की कोणाच्या सांगण्यावरून झालं या प्रश्नाची उत्तर अजून मिळत नाहीत. विजय कुंभारांनी या सगळ्या संदर्भात माहिती सुद्धा दिलेली होती. आता फक्त इतकंच नाही, आणखी पुढे मी तुम्हाला सांगतो. हा सगळा व्यवहार होत असताना 2-3 गोष्टी फार महत्वाच्या आहेत. जेव्हा 9 ऑक्टोबरला बॉम्बे हायकोर्टाचा निकाल लागणार होता, त्या बॉम्बे हायकोर्टाच्या निकालाच्या आधीच म्हणजे 7 ऑक्टोबरला या सगळ्या प्रकरणामधलं एक महत्वाची गोष्ट झाली, ती काय झाली तर 24 सप्टेंबर महिन्यात पिटिशन तर गेली होती, 9 ऑक्टोबरला रिझल्ट लागणार हे क्लिअर झालं होतं, पण 8 ऑक्टोबरला बँकेनी एकाच दिवशी हे सगळं 7 तारखेला हे कर्ज मंजूर केलं आणि त्यानंतर 8 ऑक्टोबरच्या सकाळी हे डिस्बर्स पण झालं. आता फक्त इतकंच नाही, हे ज्या दिवशी कर्ज डिस्बर्स झालं त्याच दिवशी या संपूर्ण जागेचं खरेदी खत करण्यात आलं. खरेदी खत झाल्यानंतर लगेचच प्रॉपर्टी मंदिरासहित ही प्रॉपर्टी मॉर्गेज करण्यात आली, त्याचं मुद्रांक शुल्क एकाच दिवशी भरण्यात आलं आणि 9ला रिझल्ट लागण्याच्या एक दिवसात आधी तहसील विभाग इथले निबंधक कोण असतील म्हणजे रजिस्ट्रार इथले, आणि फक्त इतकंच नाही तर या सगळ्यापासून ते चॅरिटी कमिशनर पर्यंत की गोष्टी इतक्या पटापट का हलतायत या सगळ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. आज ज्यावेळी गोखलेंनी या सगळ्या प्रकरणात पत्र लिहिलं आहे, रात्री काल अगदी उशिरा मला आठवतं 11:30 वाजता राजू शेट्टींनी या सगळ्या प्रकरणात लाईव्ह केलं, पण तरी सुद्धा इतक्या इंटरेस्टिंग घडामोडी घडण्यामागे आणि दोन दोन दिवसात 24 तासामध्ये आणि 48 तासामध्ये पटापट 70 कोटी मिळतात कसे काय, ते कुठपर्यंत जातात, या सगळ्याची उत्तरं शोधायला गेल्यानंतर तुम्हाला आणखी प्रश्न पडतील आणि ते प्रश्न काय ते आता आपण समजून घ्या. या सगळ्यामध्ये 2 दिवसात 70 कोटी मंजूर झाले, बरोबर. या दोन्ही बँका कोण आहेत म्हणजे एक पतसंस्था आणि एक त्यातली बँक आहे, या दोन्ही मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक्स आहेत. त्यामुळे यांचे जे समन्वय आणि या दोन्ही मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँका असल्यामुळे यांचं जे व्यवस्थापन वगैरे बऱ्यापैकी या गोष्टी केंद्राच्या सहकार विभागाला दिल्या जातात. केंद्राच्या सहकार विभागात MOS कोण आहेत राज्यमंत्री, तर ते MurlidharMohol. आता इतकंच नाही, यामध्ये 2 आठवड्यामध्ये फाईल क्लिअर पण झाल्या, ठीक आहे, चॅरिटी कमिशनर. या सगळ्या प्रकरणामध्ये 3 बिडर्स होते, त्यातले 2 टॉपला राहिले. जे 2 टॉपला राहिले बढेकर आणि गोखले, या दोघांमध्ये स्वतः MurlidharMohol हे याच्या आधी पार्टनर होते त्यांचे, असं मुरलीधर मोहोळांचं म्हणणं आहे. पण पार्टनर होते मात्र मित्र हे अजूनही आहेत. त्याच दोघांमधल्या एकाने ही बीड जिंकली सुद्धा. फक्त इतकंच नाही, या दोनच कंपन्या ज्या सगळ्या बिडिंगमध्ये अव्वल राहिल्या त्यातल्याच एकाला हे सुद्धा मिळालं सुद्धा. म्हणजे 2 दिवसात तुमच्या काय म्हणतो तुम्हाला 70 कोटी मंजूर होऊन ते डिस्बर्स होतात, 2 आठवड्यात तुमची चॅरिटी कमिशनरची फाईल पण क्लिअर होऊन जाते, जिथे पब्लिक ट्रस्ट तुम्हाला विकायची पब्लिक ट्रस्ट जमीन तुम्हाला विकण्याची परमिशन मिळते. 2 कंपन्या ह्या केंद्रीय मंत्र्यांच्या थेट त्याच्यामध्ये पार्टनरशिप आधी होती, हे क्लिअर होतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर गेल्या 2 दिवसात ज्या वेगाने घडामोडी घडल्या त्याच्या मागे कशा पद्धतीने राजकीय सूत्र हलली हे तुम्हाला याचा अंदाज आला असेल. पण आपण असं म्हणू की हा सगळं फक्त एक निव्वळ योगायोग असावा. बाकी तुम्हाला काय वाटतं हे आवर्जून सांगा. मी मागच्या आठवड्यात असं म्हटलं होतं की हा विषय मी सुरू केला, हा विषय मी संपवणार आणि तिकडे आता त्या दिशेने जाण्याची सगळी सुरुवात झाली.